पहलगामला जेव्हा हा अटॅक झाला त्याच्या आदल्याच दिवशी मी तिथे जाऊन आले होते. अतिरेक्यांना खरं जात धर्म नसतो, परंतु त्या नालायक कुत्र्यांनी ज्या काही गोष्टी केल्या, म्हणजे त्या गोष्टी त्या बाईवर, त्या कुटुंबावर, त्या पर्यटनावर काय झाल्या असत्या. आणि ती जेव्हा म्हणली की मलाही मारा, तेव्हा तो म्हणतो जा तुझ्या मोदीला जाऊन सांग तुला मारणार नाही. पण पहलगामला डिफेन्सचं कोणी नव्हतं, सुरक्षा कर्म म्हणजे अधिकारीच नव्हते. त्याच्यामुळेच अतिरेक्यांनी हेच साधून हा अतिरेकी हल्ला केला. जेव्हा धर्म विचारला तेव्हा काश्मीरीच मुसलमान त्याच्या अंगावर धावून गेला, ती बंदूक हिसकवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच अतिरेकी मुसलमानाने आपला भारतीय मुसलमान मारला.
स्वर्गाची ज्याला उपमा दिली जाते, भारताचं नंदनवन म्हणून ज्याची ओळख आहे, त्या काश्मीर खोऱ्याला दहशतवादी हल्ल्याने पुन्हा एकदा जोरदारपणे हादरवून सोडलेला आहे. या हल्ल्यामध्ये पर्यटकांना, या निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि यामध्येच आपण पाहिलं तर पुण्यातील राष्ट्रवादीच्या ज्या नेत्या आहेत रुपाली ठोंबरे पाटील, या देखील आपल्या कुटुंबियांसोबत त्या ठिकाणी फिरायला गेल्या होत्या. या दरम्यान या हल्ल्यानंतर त्यांचे काही सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील व्हायरल झाले. त्यांना त्या ठिकाणी असलेल्या जे काही काश्मीरी आहे, काश्मीरी स्थानिक आहेत, त्यांनी देखील तिथे तेथील अनुभव सांगितला. हल्ल्यामधील व्यक्तींना देखील तिथल्या लोकांनी मदत केली. एकूणच त्यांचा त्या ठिकाणचा अनुभव कसा होता? खरं तर ज्या दिवशी हा हल्ला झाला त्यावेळी त्या कुठे होत्या? खरं तर त्याच्या आदल्या दिवशी त्या तिथे जाऊन आल्या होत्या असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु या सर्व घटनेदरम्यान त्यांना कशा पद्धतीने या घटनेचा खरं तर अनुभव मिळालेला आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुम्ही सुखरूप परत आलेला आहेत आपल्या घरी. तर आता फ्लॅशबॅकमध्ये गेल्यानंतर तो सर्व अनुभव आता पुन्हा एकदा जेव्हा आपल्या नजरेसमोर येतो, काय तुम्ही सांगाल?
काश्मीर सहलीचा स्वर्गाचं दर्शन नरक यातना भोगून आल्यानंतर म्हणजे शब्द नाही आहे तुम्हाला सांगते की मी तुमच्यासमोर उभी आहे, माझं संपूर्ण कुटुंब सुरक्षित आले, हे कुठेतरी देव कुठेतरी बलत्वर आहे म्हणून तुमच्यासमोर आहे. माझ्यासारखे अनेक पर्यटक तिथं प्रचंड धक्क्यामध्ये होते. माझं 18चं बुकिंग होतं, 23ला आम्ही येणारच होतो आणि आम्ही जेव्हा गंडोलाला होते तेव्हा हा प्रकार झालेला आहे. आणि पहलगामला जेव्हा हा अटॅक झाला त्याच्या आदल्याच दिवशी मी तिथे जाऊन आले होते. त्यामुळे जिथे ही आपली लोकं पडली आहेत मृत्युमुखी, तिथे आम्ही मॅगी खाल्लेली आहे, कॉफी पिलेलो आहे, तिथलं निसर्गरम्य वातावरण अनुभवले. शॉक होता, म्हणजे पर्यटन लोकांवर अशा पद्धतीने काही हल्ला होईल असं मनालाही शिवलं नाही.
ज्यावेळी हा हल्ला झाला तेव्हा तुम्ही कुठे होता?
ज्यावेळी हा हल्ला झाला तेव्हा मी गुलमर्गच्या इथे गंडोलाला होते.
ते अंतर किती आहे?
ते अंतर 90 किलोमीटर आहे आणि 14,000 याच्या उंचीवर आम्ही होतो. आणि जेव्हा हा हल्ला झाला कळलं तेव्हा आमच्या इथल्या मिलिटरीनी आम्हा सगळ्यांना सांगितलं नाही, पण सुरक्षितपणे जागे ठिकाणी नेत होते. खाली आल्यावर मग जेव्हा आम्हाला व्हॉट्सअपला नेट आल्यानंतर एक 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 कळायला लागलं.
जी घटना घडली त्याच्या किती वेळानंतर तुमच्यापर्यंत ती बातमी पोहोचली?
घटना मला वाटतं ही काहीतरी 1:30 आणि 2:30च्या दरम्यान भेटली आणि आमच्या लक्षात 3:30ला वगैरे आलं, 4ला, म्हणजे की गोळीबार झालाय. मग प्रत्येकजण वेगवेगळं बोलत होतं. मग 2 जण जखमी आहेत, मग ते पुण्याचेच आहेत, तोपर्यंत ते गेले नाहीत ही बातमी आली नव्हती. आणि मग संध्याकाळी जसं जसं होत गेलं तसं 2 जण उपचारात गेले, मग 12 जण होते त्याच्यामध्ये, पुण्याची लोकं आहेत, असे अनेक एक एक. पण तुम्हाला सांगू का, या सगळ्या हल्ल्यामध्ये स्थानिक लेवलचे जे काश्मीर मुसलमान आहेत ते सगळे या पर्यटनाच्या लोकांसाठी तत्पर आणि सतर्क होते.
जेव्हा तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचली, तुमचं पहिलं पाऊल काय होतं?
जेव्हा ही पहिली बातमी पोचली ती पहिलं पाऊल आमच्या सगळ्यांच्या डोक्यात एकच आलं की इथनं सोडून पहिलं बाहेर जाणं. कारण का जर अतिरेक्यांनी त्या बायकोच्या समोर त्याला गोळ्या घातल्यात, हिंदू आहे का, कलाम आहे की नाही, काय अतिरेक्यांना खरं जात धर्म नसतो, परंतु त्या नालायक कुत्र्यांनी ज्या काही गोष्टी केल्या, म्हणजे त्या गोष्टी त्या बाईवर, त्या कुटुंबावर, त्या पर्यटनावर काय झाल्या असत्या, तिने कसं फेस केलंय त्या गोष्टीला. आणि ती जेव्हा म्हणली की मलाही मारा, तेव्हा तो म्हणतो जा तुझ्या मोदीला जाऊन सांग तुला मारणार नाही. म्हणजे त्यांना ही कुठेतरी दहशत निर्माण करायची. मोदी सरकारने, मोदी साहेबांनी, अमित साहेबांनी काश्मीरला जो एक मोकळा श्वास दिला, काश्मीरला जी एक पर्यटनाला चालना दिली, तिथल्या लोकांना एक भारतीय असल्याचा एक हे दिलं, एक सन्मान दिला, त्यांना ती स्पेस दिली, त्याचा त्रास बहुतेक या अतिरेकींना आहे. आणि म्हणून 2 वर्षांनी कुठे सुरक्षा रक्षक नाही आहेत ते पाहून हा हल्ला केलेला आहे.
खरं तर ते पहलगाम जे ठिकाण आहे, खरं तर मिनी स्वित्झर्लंड म्हणून त्याची ओळख आहे. तुम्ही देखील तिथला अनुभव घेतलेला. कसं एकूणच तिथलं पर्यटन चालतं आणि किती संख्या असते आपण जर दररोजचा विचार केला तर?
3000 घोडे आहेत तेवढं तिथले ते पब्लिक लोकल, त्याच्यानंतर बूट, बर्फातले बूट भाड्याने देतात, त्याच्यावर उदरनिर्वाह आहे. त्याच्यानंतर मॅगी, त्याच्यानंतर कॉर्न, कॉफी, चहा, कावा हे आहे. आणि ही प्रत्येक लहान मुलगासुद्धा, म्हणजे 8वी 9वीतला मुलगा सुद्धा हा उदरनिर्वाह करतो. तो घोडा घेऊन जाणे, चकचक करणे, तो त्या घोड्याला तर त्या काश्मीरी त्याच्या मालकाची भाषा एवढी कळते, मागणं जरी त्याला सांगितलं त्या काश्मीरी भाषेमध्ये उजवीकडं वळायचं का डावीकडं, तर घोडा तो वळतो. अहो, म्हणजे एवढं निश्चिंतमध्ये आम्ही त्या 16 किलोमीटर तो प्रवास अनुभवला आहे. म्हणजे त्या लोकांचा त्या घोड्याशी असलेला संवाद, आम्हाला सुरक्षित नेण्याचा संवाद, ती घोड्याची जी राईट आहे 3000, 3500. त्याच्यानंतर मोबाईलवरनं जी जी यंग मुलं आहेत त्यांनी, म्हणजे जे शिकले नसतील पण टेक्नॉलॉजी शिकलेले आहेत, एक रील 300 रुपये, फोटोज असं त्यांनी कन्वर्ट केलेलं आहे. म्हणजे पोरं पूर्वीच्या काही दहशतवादाकडं आकर्षित व्हायची, कोम हेन तेन याच्या जे काय ज्यांच्या ज्यांच्या धर्मानुसार, परंतु त्यांनाही कळलंय की यांचा काही उपयोग नाही आहे.
परंतु ताई, या ठिकाणी एक प्रश्न महत्त्वाचा उपस्थित होतो, तो म्हणजे हे जे पर्यटन स्थळ आहे गजबजलेलं आहे, परंतु कुठल्याही पद्धतीची सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती.
ही चूक कशी झाली हे कळायला तयार नाही. हे हल्ला झाल्यानंतर आमच्या डोक्यात आलं, कारण का पहलगामला एकही बंदूकधारी डिफेन्सचा नव्हता, सोनमर्गला होता, गंडोलाला होता, श्रीनगरच्या रस्त्यावर होते. म्हणजे तुम्हाला सांगते की एखादी मुवमेंट जात असताना, गाडी जात असताना त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्याच्या मागं 4 कमांडो बंदूक घेऊन फिरतात आणि ते जेव्हा जोरात येत असतील त्या सगळ्या पर्यटक तिथले स्थानिक त्यांनी गाड्या बाजूला घ्यायच्याच घ्यायच्याच. एवढा डिफेन्सचा कंट्रोल त्याच्यावर आहे. म्हणजे तो श्रीनगरमध्ये जाणवला, सोनमार्गमध्ये जाणवला, गुलमार्गमध्ये जाणवला, पण पहलगामला डिफेन्सचं कोणी नव्हतं, सुरक्षा कर्म म्हणजे अधिकारीच नव्हते. त्याच्यामुळेच अतिरेक्यांनी हेच साधून हा अतिरेकी हल्ला केलेला आहे.
खरं तर या हल्ल्यामध्ये पूर्वी त्यांना धर्म कोणता आहे याची विचारणा करण्यात आली आणि त्यानंतर पुरुषांना खरं तर टार्गेट करण्यात आलं होतं आणि त्यांच्यावरती हा हल्ला केला गेला. तर हे सगळं वातावरण पाहता आता हिंदू मुस्लिम हा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित होतोय. सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती टीका होते. तुम्ही काय आवाहन
सोशल मीडियावर हिंदू मुस्लिम टीका करणार, त्यांना जे काय चालवायचे ते चालवणार, परंतु जेव्हा धर्म विचारला तेव्हा काश्मीरीच मुसलमान त्याच्या अंगावर धावून गेला, ती बंदूक हिसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच अतिरेकी मुसलमानाने आपला भारतीय मुसलमान मारला, हे पण तुम्ही लक्षात घ्या. मग तो दोघंही मुसलमान आहेत. आज एका मुसलमानाला माहिती आहे की हे आपण भारतीय आहोत, याच्यावर आपलं पोट चालते, आपण माणूस आहोत, पण त्या नालायक अतिरेक्याला नाही माहिती, म्हणजे माहिती नसण्यापेक्षा ते त्यांची विकृती आहे, त्यांना दहशत करायची होती. त्यातले 2 पाकिस्तानी होते मुसलमान आणि 2 स्थानिक होते. म्हणजे प्रत्येक धर्मामध्ये काही हे नराधम आहेत की त्यांना जागेवर ठोकणे.
त्यातील एका महिलेला देखील असं सांगण्यात आलं की तुला नाही मारणार.
हो, तिचा नवरा जर समोर मारल्यानंतर ती म्हणणार की मी काय करू जगून, मलाही मारा. तेव्हा तो तिला म्हणला की जा जाऊन मोदीला सांग तुला नाही मारणार. हे त्यांना संदेश द्यायचा होता.
त्यांना मोदींना संदेश द्यायचा होता की आम्ही तुझ्या लोकांना मारलं, तू आमचं काय उखडतो हे सांगण्याचे. आता मोदी सांगतील, मोदी साहेब आता सांगतील की माझ्या भारतीयांवर केलेला हल्ला तुम्हाला त्याच जागेवर येऊन ठोकून त्यांनी बदला घ्यावा, ही माझी मागणी. आणि मला माझ्या डिफेन्सवर आणि माझ्या म्हणजे पंतप्रधान मोदी साहेबांवर, अमित साहेबांवर विश्वास आहे की त्यांनी जे सुरू केले त्यांना त्याच जागी नसतं नाबूद ठोकल्याशिवाय हे राहणार नाही. कारण का तुम्ही जर बघितलं तर काही काळाच्या अंतरावर वेळानंतर अमित साहेब तिथे हेलिकॉप्टरने उतरले. का उतरले? आता लोक म्हणतील झाल्यानंतर यायला का? अरे हे बोलणं फार सोपं आहे. ते अतिरेकी त्या जंगलामध्ये पळून लपलेले आहेत. तो खूप मोठं जंगल आहे, ते तिथंच सापडणार. ते काय पॅराशूटनी आणि गाडीने पळून नाही गेलेले कुठं. त्यामुळे गृहमंत्री तातडीने तिथं पोहोचले. त्यातल्या एकाला कंठस्थान दिलेलं आहे आणि बाकीचे 3 त्याच जागेवर आणून ते तिथं त्यांनी त्यांना ठेचलं पाहिजे.
नक्कीच ताई, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जो हल्ला झाला, खरं तर त्या पर्यटन स्थळावरती जे व्यावसायिक आहेत ते काश्मीरी मुस्लिम आपण म्हणू शकतो, तर एकूणच त्यांची वागणूक कशी होते, पर्यटकांच्या प्रती त्यांची वागणूक कशी होती?
नाही, पर्यटन म्हणजे त्यांच्यासाठी देव होते. त्यांचा उदरनिर्वाह करणारी लोकं म्हणून ते जपत होते. बहन जी डरो मत, हम आपके साथ है, आप क्यों घबरा रही हो, हम है, हम करेंगे. त्यांनी 1000 रुपये सांगितलं तर आपण आपले 700 रुपये, 800 रुपये, हा चलो आप आए, चलो आपके लिए. म्हणजे अशा खूप पॉझिटिव्हली आणि सपोर्टिव्हली काश्मीरी लोक पूर्ण पर्यटकांच्या बाजूने आणि पाठसोबत उभे होते. पण त्यांना बोलून काहीच उपयोग नाही. उलट 27 जण आपली मारली आहेत ना, तर 27 लाख काश्मीर लोकांना संपवलेले. त्यांनी हम बर्बाद हो गए, हम खत्म हो गए, ये लोगों की वजह से हम खत्म हो गए, हे वक्तव्य त्यांचे.
त्यांच्या व्यवसायावर आता खरं तर गंभीर.
संपला, संपला व्यवसाय संपला. त्यांनी आम्ही कुणाला बोलवलं तरी येणार नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचा जीव प्यारा आहे. त्यांचं ट्रॅव्हलिंग संपलं, त्यांचे हप्ते आहेत, त्यांच्या बाकीच्या गोष्टी आहेत, बाकी छोट्या छोट्या गोष्टी सगळं संपलं त्यांचं.
एक शेवटचा प्रश्न, जेव्हा तुम्ही घरी परतलात तर कुटुंबियांची पहिली प्रतिक्रिया काय?
खूप शिव्या दिल्या. काय गरज होती लेकरांना घेऊन बॉर्डरवर जायची? पण परमेश्वरीची कृपा म्हणून परत आलो. मी घरातल्यांच्या जर जे काय बोललेलं तुम्हाला सांगितलं ना, तो विचार हे होणार नाही. आणि मला ते ऐकून घ्यावं लागलं, कारण का तेवढीच मी माझ्या लेकरांच्या बाबतीत पॅनिक झाले होते. आपल्याला काय झालं तर ठीक आहे, पण लेकरांचं काय त्या ह्यानी. आणि एक पुनर्जन्मच मिळाला आहे आणि आम्हाला परत बघून सगळे आनंदित झाले, कारण का काही लोकं घरात परतू शकलेली नाही आहेत आणि आम्ही तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने परतलो. हाच घरातल्यांचा आशीर्वाद पाठीशी होता.